भाजप व महायुतीचे प्रताप अडसड विजयी. चांदूर रेल्वे शहरातून निघाली भव्य जल्लोष रॅली. जेसीबीने केली फुलांची आणि गुलालाची उधळण. 15,950 मतांची आघाडी, कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष. महायुतीचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांचा पुन्हा एकदा विजय झाला असून त्यांनी त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे माजी आमदार प्रा. वीरेंद्र जगताप यांचा 15,000 मतांनी पराभव केला. यावेळी मतदारसंघातून आलेल्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आज सकाळी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे सकाळी 8 वाजता मतमोजणीला प्रत्यक्षात सुरुवात झाली. तेव्हा पहिल्या फेरीपासूनच आघाडी प्रताप अडसड यांनी मिळविली. त्यानंतर प्रत्येक फेरीत आघाडी वाढत जाऊन अखेरच्या फेरीत त्यांना 27व्या फेरी अखेर EVM मतमोजणीत 15,950 मतांची आघाडी मिळाली. या मतांमध्ये पोस्टल मते येणे बाकी होते. मात्र प्रताप अडसड यांचा विजय निश्चित झाला. मतदानानंतर मागील 2 दिवस दोन्ही पक्षांकडील कार्यकर्त्यांचा अंदाज बांधणे सुरू होते. टक्कर काट्याची व तिहेरी होईल असा सूर असताना प्रत्यक्षात पहिल्याच फेरीपासून प्रताप अडसड यांना मिळालेली आघाडीने 10व्या फेरी अखेरच विजयाचे चित्र स्पष्ट झाले होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांचा फारसा प्रभाव मतदारसंघात यावेळी पाहायला मिळाला नसल्याची चर्चा मतमोजणी ठिकाणी पाहायला मिळाली. 10,000च्या जवळपास त्यांना समाधान मानावे लागले. एकंदरीत लाडकी बहीण आणि हिंदुत्व या दोन मुद्द्यांचा प्रभाव असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. यावेळी कार्यकर्त्यांनी मतमोजणी स्थळाच्या बाहेर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला व यानंतर चांदूर रेल्वे शहरातून विजयी रॅली सुद्धा काढण्यात आली. यावेळी 4 जेसीबीने गुलाल व फुलांची उधळण करण्यात आली.